मित्रांनो, दादापाशी आलोय. आता एक बुलडोझरचा कंटेन आहे, बुलडोझर नाही, क्रेनचा. तर त्या क्रेनला थांबवले आम्ही. क्रेनवाल्या पे जाऊन दाखवतो. मोठा लाट क्रेन आहे. धुळा उडवतो आता व्हिडिओमध्ये. कसलं दिसायले आभाळ, मुक्का फाईट आभाळ. मित्रांनो, आलोय बघा ह्याच्यापाशी, काय बुलडोझर पाशी, क्रेन पाशी. बघा ते क्रेन आहे.
आमचा शूट इथं होणार आहे.
आमचा शूट इथं होणार आहे.
तर नमस्कार मंडळी, आम्ही गाडीवर आलोय. आता तुम्हाला खरी मजा बघायची असेल तर आमच्या मागे या.
खरी मेहनत करणारे आम्ही लोक दाखवतो व्हिडिओला. आम्ही सगळी गाडी घेऊन आलोय. ती दोघं दिदी एकटी चालत आल्या भावानं, दाखवतो थांबा.
बघू शकता मित्रांनो, दीदी अशा प्रकारे चालत यायला लागल्या. हा हा.
हो, कुठनं चालत आलाय? आम्ही गाडीवरून आलोय आणि दीदी मेहनत घेऊन चालत आल्या.
गाडीवर नाही तर आमच्याकडे गाडी नाही.
का नाही?
का नाही, आम्ही गरीब माणसं.
दीदीला एक फोर व्हीलर घ्यायची आहे भावानो.
नको मला फोर व्हीलर. का सांगू काय, गाडीनं का फिरायचं नाही, सलग फिरायचं भावांनो, तब्येत लय भारी राहत्या. बघा माझी तब्येत कसली भारी आहे.
आणि आम्ही सगळी जाड झाले.
गाडीवर फिरता म्हणून जाड झालाय.
चला मित्रांनो, पुढं दाखवूया. ह्याचा कंटेन, ह्याचा शूट आहे. आजी मोशा शहनशाह दुरे बागवा. आ चाललंय भावानो मी. आजी मोशा शहनशाह चाललोय चाललोय. आमाने आमाने सफाई जाळंदूर संघाच. चला चला बास. हत्यार बघितला आहे कसला आहे. बुक्का बुक्का. दादा, किती टेक घेतलाय ना? 25 टेक घेतला भावानं आपल्या. दादा दमलेत याची टेक घेऊन. हे काय डायलॉग सांग.
दीदी.
मी सांगते.
लय.
दीदी, मी आधी नाराज होतो, आता मी सॅड आहे.
राजभाऊ, किती किती टेक घेतलाय ना?
बस केली.
आधी माझे रिटेक पडत होते, आता ह्याचे रिटेक पडायला सौर्याचे.
तर मित्रांनो, होईल आज ना उद्या सुधारणा होईल माझ्यात पण.
जसं माझ्या सुधारणा झाल्या तसं अजून रिटेक पडत्यात.
शेवटी शेवटी बहीण तसं भाव असणारच ना. फर्स्ट.
हॅलो, चालू केलास काय?
चालू आहे, चालू आहे.
तर भावांनो, अजून सुद्धा सुनीला चॅलेंज आहे.
जे लाईव्ह व्हिडिओ टाकतो, म्हणजे माझा यूट्यूबचा ब्लॉग करून सुनीनं फर्स्ट टेकमध्ये व्हिडिओ करून दाखव.
भावांना फर्स्ट टेक मध्ये व्हिडिओ होतात एक एक.
फर्स्ट टेकमध्ये व्हिडिओ.
मग एक एक होतात की मग एक एक मोठा म्हणजे पंच मोठा असला का नाही जरा एखादी रिटेक पडतात.
इथं फक्त
ते कुणाला सलमान खान एका
ए तू दुसऱ्या नाव घेऊ नको, ते लय वाईट माणूस आहे.
कोण
तर आय इकडे माणसं पाठवते ते त्याचं बॉडी आई बॉडीगार्ड बघितलीस का त्याचं?
कशाला पाठवतात होय?
काय नाव टिप्या बॉडीगार्ड?
हाय
शेरा
शेरा आहे दुसरं बस गपची.
आहे त्या ह्याच्या ना मग सलमान खानची भेट तर होईल.
इथे का बोलायची गरज आहे? तर भावांनो, विषय कुठला होता आणि कुठे गेला? सलमान खानवर विषय गेला. का करा सलमान खान आपल्याला? तर महत्वाचा विषय काय,
फोटो काढणं तर होत आल्यावर रे.
गेली.
भानगड आहे, म्हणजे आवड आहे भावान, खरं सांगतो. वाटतं तुम्हाला, पण एक व्हिडिओची मेहनत किती असते खरंच तुम्हाला एका दिवशी दाखवतो. कन्सेप्टचा व्हिडिओ असावा आणि त्याच्यामध्ये
तेव्हा मी वन टेकच घेते.
लीड रोलमध्ये सुनी असावं.
सपला विषय.
सपला विषय नवा, बाकी तुम्ही बघत राहा फक्त. एक जागेवर टांगा पलटी,
सांगा पण
जागेवर पलटी व्हिडिओ बघितलो का नाही? सैराट टो
बघितल्यात बघितल्यात.
सैराट तो.
हा जागेवर पलटी. आणि भाऊ कोण आहे? घे की फट म्हणून एकच ते
चला मित्रांनो, पुढचं पुढं दाखवतो.
पुढचं पुढे दाखवतो.
चालतीमध्ये बघून जातात.
तर मित्रांनो, आज शूट बीट सगळं झालेलं आहे.
चालू केलं.
दीदी काय म्हणते बघा.
काय म्हणत नाही मी, टिपूला सपोर्ट करा म्हणते, बाकी काय
सपोर्ट करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा काय काय
आणि
अहो
करलाय?
काय बी नाही.
व्हिडिओ करलाय.
व्लॉग करायले,
तुझ्याबरोबर व्हिडिओ कसला केला सांग टिप्या.
आमची पाक मजा घेतली.
सौर्या कुठे गेला? सौर्या सौर्या इथं आहे.
आणि जिकडे तिकडे पाठवा. धन्यवाद.
हा तुझा तुझा लय गडबड ह्याची.
अक्षरशः दादानं आमचं सगळंच नेलं.
सौर्याचा आणि टिप्याला घेऊन एक व्हिडिओ केलो राजभाऊ, तुम्ही बैठला का नाही की हिने दोघं म्हणजे एकतर्फी प्रेमात येडे झालेले आहेत हिने.
बघून प्रेमात पडलो फक्त आम्ही.
तर मी माझा रोल काय कसला सांगत नाही, सस्पेन्स खोलत नाही. तर ह्या दोघाला मी चक म्हणजे भिकारी केलो, भिकारी.
खोळात काढल्यात सगळं, फक्त अंगावर कपडे ठेवले,
अंगावर कपडे ठेवल्यात ना तर बाकी सगळंच नेलं.
अंगावर कपडे ठेवले,
पाकिट, गाडी
मोबाईल, गाडी बिडी सगळं गायब आहे यांचा. त्यांनी डोक्याला हात लावून बसला असं करून, देवा म्हणून दुरळा दुरळा झाला दुरळा.
उडवलं. तर व्हिडिओला आज नशीब आज पाऊस नाही बघा.
नाहीतर आज ढग एकदम मोकळा आहे. नाहीतर रोज व्हिडिओला जाताना नेमकं पाऊस असते, होय का नाही दादा?
नाही, आज पाऊस नाही, चांगला आहे. सकाळी आलो थोडं, पण बरं आहे बाबा.
आज पाऊस नाही, नशीब आहे.
जिकडं नाही तिकडं पण इकडं कटाळा आलाय पार. 12 चड्ड्या 12 बने, एक सुद्धा वळणार.
तर मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जिकडे तिकडे पाठवा. धन्यवाद.